होता. या मॅडमनी त्यांना एक शब्दभर सुद्धा विचारलं नाही. आम्ही पहाटे 5 वाजेपर्यंत होतो तरी आम्ही गुन्हा काही बोललो नाही आणि स्वतः बोलून घेतलं. पोलीस स्टेशन मध्ये हानमार केली. औषधं पाजा तुम्ही लोक आम्हाला. मी 18 वर्ष पोलीस स्टेशनचं काम केलं. मी पंच म्हणून स्वतः उभी राहिले. मी कोरोनाच्या टायमाला माझ्या लेकराची इज्जत नाही गेली, मी पोलिसाची इतकी इज्जत गेली आणि पोलीस स्टेशनला मला हानमार केली.
कुठल्याही सकल हिंदू समाज किंवा कुठल्याही राजकीय व्यक्तींना सोबत न घेता जर इथे तक्रार द्यायला येतात, ठीक आहे, पोलिसांवरती त्यावेळेस प्रचंड ताण होता, 14 एप्रिल होता, सण उत्सव होता, पण तक्रार घ्यायला पाहिजे होती. त्यावेळेस यांची तक्रार घेतल्या गेली नाही. त्यानंतर त्या महिलेने कुठल्या तरी एका गुंड व्यक्तीला तिथे बोलावलं, सलीम शेख नामक, आणि त्यांनी खूप तिथे चुकीचे प्रकार केले. त्याच्यानंतर परत महिला एकत्रित आल्या आणि मग त्या महिलांची तक्रार घेतली. आमचं म्हणणं काय आहे का त्या यांची पहिले तक्रार घ्यावी आणि मग अशी दहशत माजवणारी कोण महिला आहे पांडवनगरीमध्ये, तिला वडाळ्यातल्या किती गुंडांचा वरद असतोय, मग ती दादागिरी कोणाच्या बळावर करते, ती ह्या महिलेवरती तिची चौकशी व्हावी, तिच्यावर गुन्हा दाखल व्हावा, ही यांची पहिल्या दिवसापासून मागणी होती. पण आम्ही तरी यांना म्हटलं की तुमच्यावरती अन्याय झाला, तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनला जा, तुम्ही तक्रार द्या. पण आपल्याकडनं प्रतिसाद दिला गेला नाही, त्या महिलेला न्याय दिला गेला नाही, म्हणून आज ही परिस्थिती उद्भवली. बाकी काही
आणि मॅडमांचं असं म्हणणं होतं की आम्ही चौकशी केली, ते सना शेखवर तुम्ही जे आरोप लावता ते एकदम चुकीचे, ते खूप चांगले लोक आहेत. आता
का आणलं मला सांग, माझी काय चुकी होती? मी स्वतः माफी मागते, माझी चुकी असली तर तुम्हाला मला विचारलं नाही.
करतात हे सगळे 2 नंबरचे धंदे पण माझ्या हद्दीतले बंद झाले. बोला ना, बोला ना, ऐकतोय ना, ऐकतोय ना.
एक मिनिट पहिल्यांदा तुम्ही ऐका.
बोला ना तुम्ही.
कंप्लेंट ह्या ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनला आलेल्या आहेत, त्यांची असू द्या किंवा त्यांची असू द्या, दोन्ही कंप्लेंट दाखल झालेल्या आहेत. त्याच्यात बायसपणा कुठेही केले गेले
नाही मॅडम, नाही, एकदम एक कुठे गेल्या त्या महिला? त्या महिला कुठे गेल्या त्या? मावशी उठा, सांगा.
कुठल्याही प्रकारे दिरंगाई झालेली नाही. ज्या ज्या